नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कोळशेवाडी पोलिसांनी उघडीस आणलेला मोटारसायकल चोरीचा गुन्हा, मोटारसायकलसह चोरास केली अटक. कल्याण पूर्वेतील कोळशेवाडी पोलीसांनी मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडीस आणला असून मोटारसायकलसह चोराला अटक केली आहे. कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडणारे वाहन चोरी गुन्हे उघडीस आणण्यासाठी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या सूचनेप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायदे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या टीव्हीएस कंपनीची एन्ट्रॉ स्कूटी व अज्ञात आरोपीचा तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती प्राप्त करून रेकॉर्डवरील आरोपी पियुष मधुकर जाधव, वय वर्ष वीस, राहणार काटे मानविली नाका, कल्याणपूर्व याला मंगळवारी लोकग्राम सर्कल, कल्याणपूर्व येथे ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरी केलेली ऐंशी हजार रुपये किमतीची टीव्हीएस कंपनीची एन्ट्रॉ स्कूटी हस्तगत करण्यात आली आहे. त्याला गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन अटक केली. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळशेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायदे, सहाय्यक पोलीस आयुक्त दर्शन पाटील, पोवा मिलिंद बोरसे, राजेश कापडी, भागवत सौदाणे, भगवान सांगळे, विलास जरग, नरेश दळवी, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे, प्रदीप गीते यांनी केली आहे. तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.